हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेच्या वतीनं ऑगस्ट क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला क्रांतीज्योत मिरवणूक काढण्यात येते. शुक्रवारी संध्याकाळी मिरजकर तिकटी इथून क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात येऊन शहरातील प्रमुख मार्गावरून तिची मिरवणूक काढण्यात आली. हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेनं सलग 47 वर्ष ही परंपरा जोपासली आहे.
9 ऑगस्ट या क्रांती दिनाच्या पार्श्वभूमीवर हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेच्या वतीनं क्रांती ज्योतीची दरवर्षी मिरवणूक काढली जाते. 1978 पासून हा उपक्रम सुरू असून क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला ही मिरवणूक काढली जाते. शुक्रवारी सायंकाळी गोवा मुक्ती संग्राममध्ये 9 वर्ष कारावास भोगलेले वसंतराव माने या 92 वर्षीय स्वातंत्र्य सेनानीच्या हस्ते हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्यानं चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड यासह शहरातील प्रमुख मार्गावरून क्रांतीज्योत नेण्यात आली. सलग 47 वर्ष हा उपक्रम सुरू असल्याबद्दल उपस्थितांनीही संस्थेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. मिरवणुकीत RK Powar, Marutrao Kataware, Kisan Kalyankar, Padmakar Kapse, Rupa Shah, Sachin Chavan यांच्यासह नागरिक उपस्थित होते.